तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर शिंदे शिवसेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी आणि संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे यांचा वाढदिवस आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध उपक्रमांनी साजरा झाला. यावेळी आमदार अमोल खताळ, शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, तालुका प्रमुख राजूभाऊ सोनवणे, तालुका प्रमुख रामभाऊ राहणे, RPIचे कैलास कासार, दिनेश फटांगरे, रमेश काळे, उपशहर प्रमुख कृष्ण हासे, विकास जाधव, समीर ओझा, दिलीप खरात, रोहिदास गुंजाळ, सागर भोईर, अजिंक्य उपासनी यांची उपस्थिती होती. संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं लालतारा कॉलनीमधील चिंतामणी गणपती मंदिरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी महाअभिषेक केला गेला. त्यानंतर गणपती मंदिरामध्ये आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते महाआरती झाली. महाआरतीनंतर सर्वांना फळं आणि फराळ तसेच प्रसाद वाटला गेला. तर दिवसभर शिवसेना नावनोंदणी महाअभियान घेतलं गेलं. तर घेतलेल्या रक्तदान शिबिरामध्ये शहरप्रमुख विनोद सूर्यवंशी यांनी स्वतः प्रथम रक्तदान केलं. तर पुढाकार घेत सर्व रक्तदात्यांना आवाहन करत रक्तदान अभियान यशस्वी केलं.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा आज वाढदिवसामुळे आज संगमनेर शहरात विविध ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आले. महायुतीच्या माध्यमातून आज महाराष्ट्र नव्हे देशात चांगलं काम चालू आहे. तर साहेबांना मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब तसेच कासार परिवाराकडून साहेबांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा मी देतो.
मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे संगमनेर शहराचे डॅशिंग शहर प्रमुख विनोद भाऊ सूर्यवंशी लालतारा हाऊसिंग सोसायटीमध्ये विविध कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केले होते. फळ वाटप असेल, शिवसेना नोंदणी, सदस्य नोंदणी असेल, या भरपूर कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. आणि त्यानिमित्त अमोल भाऊ खताळ, आमदार अमोल भाऊ खताळ यांचा आरती करून अभिषेक, गणरायाची आरती करून अभिषेक केलेला होता. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन विनोद भाऊ सूर्यवंशी यांनी केलेले होते. मी या वाढदिवसानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा 61वा अभिष्ट चिंतन सोहळा, त्यानिमित्ताने आपल्या संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शिवसेनाच्या वतीने आम्ही विविध कार्यक्रम आज योजना करण्याचे ठरवले होते. त्या अनुषंगाने आम्ही वार्ड नंबर 10मध्ये लालतारा कॉलनी येथे साहेबांना आज आपण बघू शकतो की प्रत्येक ठिकाणी साहेबांनी जे काम केलेलं आहे अतिशय सहजपणे साहेबांनी ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी होत्या त्या अतिशय सहजपणे त्या हाताळल्या आणि एक कॉमन मॅन डे म्हणून आज आम्ही साहेबांचा वाढदिवस साजरी करत आहोत. म्हणून आम्ही आज आपले लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या हस्ते गणपती बाप्पांची आरती केली व आपले जे आपल्या परिसरातील जे सर्वसामान्य कॉमन मॅन आहेत, सफाई कर्मचारी असतील, ड्रायव्हर बंधू असतील व हातावर काम करणारे जे कोणी बंधू भगिनी असतील त्यांच्या हस्ते आपण सकाळी आज अभिषेक केला गणपती मंदिरामध्ये व त्याचप्रमाणे संगमनेर शिवसेनेच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय शालेय साहित्य वाटप केले, खाऊचे वाटप केले, फळ व अल्पहार आपण त्यांना वाटप केला व सर्वात महत्त्वाचा आरोग्याचा जो विषय आहे रक्तदान, साहेबांनी त्यांचा स्वतःचा वाढदिवस हा रक्तदान म्हणून रक्तदान करून सुरुवात केली. त्याचप्रमाणे आम्ही देखील संगमनेर शिवसेनेच्या वतीने संगमनेर बस स्थानक येथे मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर आम्ही आयोजले आहे व आम्ही स्वतः त्यामध्ये सहभागी झालेले आहोत. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे संगमनेर शहरामध्ये संगमनेर शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये अमोलभाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली नगर जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल आम्ही जास्तीत जास्त शिवसेनेचे सभासद नोंदणी शहराच्या वतीने करणार आहोत आणि आम्ही अमोलभाऊ खताळ यांना जास्तीत जास्त सभासद नोंदणी देऊन आम्ही दाखवून देऊ की जे तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवला आहोत त्या आम्ही तो सार्थ करीत आहोत. आदरणीय आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे एक 2.5 वर्षापूर्वी मुख्यमंत्री असताना आरोग्याचा जो विषय होता तो अतिशय त्यांनी स्वतः स्वतः लक्ष देऊन तो म्हणजे साहेबांकडे आरोग्याचा विषय आला आणि त्यांनी 1 मिनिटात सॉल्व्ह केला. त्यामुळे आम्ही देखील त्यांचा 61व्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त त्यांचं आरोग्य सर्वात महत्त्वाचं, त्यांना आरोग्य चांगलं उत्तम आरोग्य लाभो या निमित्ताने आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आपल्या लाडके मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचे जनक आपल्यासारख्या लाडक्या बहिणींना जे आज शासनाचे हक्काचे 1500 रुपये मिळत आहे, पुढील कालावधीमध्ये ते 2100 होणार आहेत, ते देणारे आपले एकनाथ शिंदे साहेब आज त्यांचा वाढदिवस आहे.
त्यानिमित्त आपल्या सर्वांकडून सुद्धा त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी सर्वांनी गणपती बाप्पाला प्रार्थना करावी अशी मी विनंती करेल. आताच बस स्टँडवरती आपण शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर असेल, संगमनेरातील जेवढे ज्येष्ठ शिवसैनिक आहे ज्यांचा यापूर्वी म्हणजे माझ्या विजयामध्ये सुद्धा ज्या जुन्या शिवसैनिकांचं मोठं योगदान आहे त्या शिवसैनिकांचा सन्मान एक प्रकारे संगमनेर येथे करून आम्ही शिंदे साहेबांपर्यंत का हे दाखवण्याचा माझा प्रयत्न राहील का साहेब, संगमनेरमध्ये मी जरी नवीन असलो तरी शिवसैनिक जे जुने आहेत, जुने नवे शिवसैनिक हा कुठेही संगमनेरमध्ये भेदभाव केला जात नाही. सर्वांना बरोबर घेऊनच आम्ही संगमनेरमध्ये विकास कामं पुढे भविष्यात चालू ठेवणार आहे. ज्या ज्या पद्धतीने पुढे आपल्याला तालुक्यामध्ये, गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये आता ही माझी दुसरी वेळ आहे, तुमचं विशेष प्रेम आहे सगळ्यांचं माझ्यावरती, म्हणून तुम्ही बोलावल्यावर मी कधी नाही म्हणत नाही. आता 8 दिवसापूर्वीच गणेश जयंतीला मी आलो होतो, त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना भेटलो. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच माझ्यावरती, माझे नेते एकनाथराव शिंदे साहेब असतील त्यांच्यावरती, विनोद भाऊ सूर्यवंशी असेल त्या सगळ्यांवरती आपलं असेच प्रेम राहून द्या. येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही काळजी करू नका. विकासाच्या बाबतीत फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी या तालुक्यासाठी, या गावासाठी, या शहरासाठी आपण आणतोय. आता ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं बरेच प्रश्न आता खूप वर्षापासूनचे प्रलंबित विषय होते, तर ते सोडवण्यासाठी मला थोडासा वेळ लागणार आहे, परंतु माझा निश्चित प्रयत्न राहील. आता सुद्धा आपण या पुलाचं काम आपण सांगितल्यानंतर, सूचना केल्यानंतर मार्च एंडच्या आत पूर्ण करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना व ठेकेदाराला दिल्या आहेत, त्यामुळे तो पूल निश्चित पूर्ण होणार आहे. काही जण प्रयत्न करताय पूल होऊ नये म्हणून, कामाच्या बाबतीत काही तक्रारी असतील तर नगरपालिका सीओंना सुद्धा सूचना दिल्यात का काम निकृष्ट झालं नाही पाहिजे, कामाची क्वालिटी दर्जामध्ये आम्ही कुठली तडजोड करणार नाही. या भागात सुद्धा जे गटारीचं पाणी साचतं त्याच्यामुळे तुम्हाला डासाचा प्रॉब्लेम होतो, याच्यावर सुद्धा माझं लक्ष आहे. आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छता करून सीओ साहेबांना सुद्धा याबाबत सूचना दिलेल्या आहे. त्या दिवशी आल्यानंतर मी परिस्थिती बघितली, परंतु तुम्ही माझ्या परिवारातील, कुटुंबातील सर्व सदस्य आहेत, त्यामुळे थोडा वेळ द्या, निश्चित राहा. तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा नातू तुमचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. नक्की नक्की तुमचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. आपण मला इथं बोलवलं विनोद, आज शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आरती केली, त्याबद्दल फळ वाटप, अभिषेक सुद्धा आहे, त्याबद्दल सभासद नोंदणी सुद्धा विनोदने इथं ठेवली. मोठ्या संख्येने आपण शिवसेनेच्या परिवारामध्ये सामील व्हावं अशी मी सर्वांना आवाहन करतो.
या कार्यक्रमासाठी प्रशांत वाडेकर, दीपेश वाटकर, रोहन थिटे, आतिश मिसाळ, संतोष गाडेकर, सागर पुंडे, कैलास क्षीरसागर, मयूर श्रीराम, विश्वनाथ गलांडे, संदीप बाळसराफ, वैभव सातपुते, अविनाश फटांगरे, सनी साळवे यांसह पुरुष, तरुण तरुणी, महिला मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.